हिवाळ्यामध्ये असा गरमागरम चविष्ट आणि पोटभरीचा पदार्थ तुम्ही शोधत असाल तर बनवा तांदळाच्या पिठाचा असा गरमागरम खिचू. तर इथं एक जाड बुडाचं पातेलं मी घेतलं आहे, त्यामध्ये 3 वाट्या पाणी टाकायचं. नंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हिंग, जिरेपूड, धणेपूड प्रत्येकी अर्धा चमचा. नंतर यामध्ये आपण टाकूया मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं, पापड खार टाकायचा अर्धा चमचा आणि 4 जाड हिरव्या मिरच्या ठेचून घालायच्या, भरपूर हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि कडकडीत 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचं ते पाणी. पाणी उकळल्यावर यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ आपल्याला नेहमी आपण खिशी घालतो त्या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खिशी तयार होते. मग कढईमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये आपल्याला 10 मिनटं हे छान वाफवून घ्यायचं आहे. तर बघा काही मिनिटांमध्ये आपला गरमागरम हा खिचू तयार झालेला आहे. यावर मस्त भरपूर तेल तिखट टाकून याचा गरमागरम आस्वाद घ्यायचा. तर चला मंडळी, पटकन ही recipe ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.